श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे. पहिला उपाय जो आहे तो समजा तुमचं डोकं दुखत असेल, तुम्हाला मायग्रेनचा त्रास असेल, तुमच्या डोक्यामध्ये सतत विचार सुरू असतील, म्हणजे घरामध्ये काही प्रॉब्लेम्स असतील किंवा तुमच्या आयुष्यामध्ये काही दुःख असेल, त्याचे सतत विचार तुमच्या डोक्यामध्ये सुरू आहेत आणि त्यामुळे तुम्हाला डोक्याचा त्रास होत आहे, तुम्ही डिप्रेशनमध्ये आहात. बऱ्याच वेळेला बघा की आपल्या डोक्यामध्ये एवढा म्हणजे गोंगाटा असतो, एवढे विचार असतात की आपण काय बोलतोय हेच आपल्याला कळत नाही किंवा समोरचा आपल्याला काय सांगतोय या गोष्टींकडे सुद्धा आपलं लक्ष राहत नाही, त्या गोष्टी आपल्याला कळत नाहीत. एवढे जास्त विचार जे आहेत ते आपल्या डोक्यामध्ये असतात किंवा मग डोक्याचे बरेचसे म्हणजे डोकं दुखणं, मायग्रेन असे त्रास होऊ लागतात. तर याच्यासाठी तुम्हाला जो उपाय करायचा आहे तो म्हणजे पहिला उपाय करायचा आहे. आणि दुसरा उपाय जो सांगणार आहे तो इच्छापूर्तीसाठी आहे. हा उपाय केल्यानंतर 3 महिन्यांपर्यंत आपली जी इच्छा आहे, मनोकामना आहे ती पूर्ण होते असं प्रदीपजी मिश्रांनी शिवमहापुराण कथेमध्ये सांगितलेलं आहे. पण एवढा आपल्याला म्हणजे झटकीपट रिझल्ट येण्यासाठी तेवढ्या विश्वासाने, तेवढ्या श्रद्धेने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आणि बघा, कोणताही उपाय करताना, कोणतीही सेवा करताना आपला विश्वास महत्त्वाचा असतो. मानलं तर दगडात सुद्धा देव आहे, तो आपल्याला पावतो, पण नाही मानलं तर मंदिरात सुद्धा दगड आहे. याच्याप्रमाणेच करायचं ना तर अगदी विश्वासापासून करा, नाही तर मी आज केला, एक दिवस झाला, 2 दिवस झाले, 15 दिवस झाले, अजून तर काही झालं नाही. जेव्हा तुमच्या मनामध्ये असे विचार येऊ लागतात, हा प्रश्न तुमच्या मनामध्ये वारंवार येतो, त्यावेळेला समजून जायचं की हा जो उपाय आहे तो मी मनापासून केलेला नाहीये, त्याच्यामुळे याचा रिझल्ट जो आहे तो मला मिळणार नाही. स्वतःची स्वतःच हे ओळखून घ्यायचं, कारण ज्या वेळेला पूर्ण विश्वासाने आपण कोणताही उपाय करतो किंवा कोणतीही सेवा करतो तर त्या सेवेमध्ये किंवा त्या उपायावर आपला कधीच डाऊट राहत नाही. आपल्या मनामध्ये असतं की मी हे केलंय ना तर माझं काम जे आहे ते 100% होणार आहे, मला फक्त माझे प्रयत्न करत राहायचे आहेत, बाकी नशिबाची साथ जी आहे तो मी हा उपाय केला आहे त्यामुळे मला 100% मिळणार आहे. या विश्वासाने तुम्ही कराल तर तुम्हाला अनुभव हा नक्कीच येईल. पण काही कारणास्तव समजा परिस्थिती अनुकूल नसेल, ग्रहांची साथ तुम्हाला मिळाली नाही, तर अशा वेळेला मात्र समजा 3 महिन्यांमध्ये तुमची जर ही इच्छा पूर्ण झाली नाही तर 3 महिन्यानंतर परत एक वेळा, किंवा तुम्हाला तुम्ही विसरून गेले आणि तुमच्या परत 4-5 महिन्यांनी लक्षात आलं, अरे मी हे केलं होतं पण अजून तर माझं काही हे काम झालं नाही, पण मला वाटतं की मी परत करावं, तर तेव्हा सुद्धा हा जो उपाय आहे तुम्ही कोणत्याही गुरुवारी करू शकता, चालू शकेल. ताई, दादा, अगदी मुलं मुली कोणीही हा उपाय करू शकतात. फक्त पिरियड्समध्ये आणि सुतक असेल तेव्हा हे जे उपाय आहेत ते अजिबात करायचे नाहीत. आणि हे दोन्हीही उपाय जे आहेत ते प्रदीपजी मिश्रांनी सांगितलेले कथेमध्ये उपाय आहेत.
तर पहिला उपाय आपण बघूया. त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक तांब्या पाणी घ्यायचं आहे, आपल्या घरातलं घ्यायचं आहे. घरातला तुमचा जो टॅप असतो, नळ असतो किचनमधला, त्याचं पाणी घ्यायचं आहे किंवा तुम्ही घरामध्ये जे साठवून ठेवता पाणी तुम्हाला पिण्यासाठी, तर ते एक तांब्या पाणी घ्यायचं आहे. आपला तांब्याचा तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि 7 चना डाळ घ्यायच्या आहेत. आपल्याला जी चना डाळ असते ना, आपली बेसन पीठ आपण ज्याचं बनवतो, तर 7 चना डाळीचे दाणे घ्यायचे आहेत. आपण एक तांब्या पाणी घेतलं, 7 चना डाळीचे दाणे घेतले आणि तुमच्याकडे असेल तर तुम्ही पांढरं फूल घेऊ शकता, त्याचबरोबर बेलपत्र असेल तर बेलपत्र सुद्धा घेतलं तरीही चालेल. आणि हे घेऊन आपल्याला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता बऱ्याच वेळेला प्रश्न येईल की ताई घरी केलं तर चालेल का, तर नाही. त्यांनी प्रदीपजी मिश्रांनी हा जो उपाय आहे तो मंदिरामध्ये जाऊनच करायला सांगितलेला आहे आणि अशा मंदिरामध्ये की जिथे आपण महादेवावर जल अर्पण करू शकू अशा मंदिरामध्ये जायचं आहे. कारण बऱ्याच वेळेला असं होतं की ताई मंदिर तर आहे पण तिथे महादेवाला जल अर्पण करू देत नाहीत, मग याला अर्थ नाही. एखादं छोटं मंदिर वगैरे असेल तिथे बघा, तिथे तुम्हाला अर्पण करू देतात, तिथे जायचं आहे. तिथे गेल्यानंतर हे जे जल आहे सुरुवातीला ते शिवलिंगावरती आपल्याला अर्पण करायचं आहे. तुमची जी मनोकामना आहे ती बोलायची आहे, जसं की तुम्हाला डोक्याचा त्रास आहे, मायग्रेनचा त्रास आहे किंवा सतत डोक्यामध्ये विचार येतात, तुम्ही डिप्रेशनमध्ये आहात, तर हे दूर व्हावं म्हणून तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर हे जे 7 चना डाळीचे जे दाणे आहेत तर ते एक एक चना डाळीचा दाणा करून शिवलिंगावरती आपल्याला अर्पण करायचं आहे. एक चना डाळीचा दाणा घ्यायचा, श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणायचं, तो म्हणजे तुमचं जे प्रार्थना आहे की मी डोक्याचा माझा हा त्रास कमी होऊ दे, माझा हा आजार कमी होऊ दे, तो बोलायचा आणि शिवलिंगावरती अर्पण करायचं. असे 7 चना डाळीचे जे दाणे आहेत ते आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत आणि काशी विश्वनाथ महादेवांचं स्मरण करायचं आहे आणि त्यांना परत प्रार्थना करायची आहे की तुमचा हा जो त्रास आहे तो पूर्णपणे बरा व्हावा यासाठी. आणि त्यानंतर हे जे 7 दाणे जे तुम्ही शिवलिंगावरती अर्पण केलेले आहेत ते उचलायचे आणि आपल्या घरी घेऊन यायचे आहेत. घरी घेऊन आल्यानंतर अर्धा ग्लास एक ग्लास पाणी घ्यायचं, आपलं स्वच्छ जे पिण्याचं पाणी असतं, तुम्ही जे फिल्टरमधलं माठामधलं जे काही पाणी पिता ते पाणी घ्यायचं आहे आणि बसायचं आहे. त्यानंतर हे एक एक जी डाळ आहे ती तुम्हाला खायची आहे. काशी विश्वनाथ महादेवांचं स्मरण करून माझा हा आजार जो आहे तो बरा होणार आहे आणि ते 7ही चणाडाळीचे दाणे आहेत ते तुम्हाला एक एक करून खायचे आहेत आणि हे जे पाण्यासोबत ते खायचे आहेत, हे करायचं आहे. तुम्हाला जर वाटलं की बाबा याने त्यांनी सांगितलं की खूप लवकर रिझल्ट मिळतो जर डोक्याचा वगैरे त्रास असेल तर, आणि या उपायासाठी की तुम्ही गुरुवारीच करावा असं काही नाही, तुम्ही कोणत्याही वारी हे करू शकता. आणि असं काही नाही की तुम्ही एक महिन्यानेच करा किंवा काय करा, तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही 5 सोमवार करू शकता, 3 सोमवार करू शकता, तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही एक दिवसाआड करू शकता, तुम्ही आठवड्यातून 2 वेळा करू शकता. असं काही नाही की याच दिवशी करायचं किंवा त्याच दिवशी करायचं. आता आपण दुसरा इच्छापूर्तीचा उपाय बघूया.
या उपायासाठी तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे जर विष्णूंचं मंदिर असेल, भगवान श्रीहरी श्री विष्णूंचं, तर त्या मंदिरामध्ये जायचं आहे. ते नसेल बालाजीचं मंदिर असेल तरीही चालेल, ते नसेल प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिर असेल तरीही चालेल, आणि तेही नसेल तर आपलं दत्त महाराजांचं मंदिर असेल तरीही चालेल. या मंदिरामध्ये जाताना 21 चना डाळीचे दाणे घेऊन जायचे आहेत. 21 चना डाळीचे दाणे घेऊन जायचे. तिथे गेल्यानंतर सुरुवातीला आपण हे जे चना डाळीचे दाणे आहेत ते आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचे आहेत, आपल्या उजव्या मुठीमध्ये ठेवायचे आहेत. आणि आपल्याला विष्णू भगवानांचं किंवा श्रीरामांचं किंवा कृष्ण मंदिरामध्ये तुम्ही इस्कॉन टेम्पलमध्ये गेला तर तिथे तुम्हाला त्यांचं दर्शन घ्यायचं आहे, बालाजी भगवानांचं. जिथे तुम्ही कोणत्या मंदिरामध्ये जाल तिथे दर्शन घ्यायचं आहे आणि तुमची जी मनोकामना आहे ती बोलून दाखवायची आहे. आता हे जे चना डाळीचे दाणे आहेत ते इथे अर्पण करायचे नाही, काही नाही, आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचे, आपली मनोकामना बोलायची आहे. आणि तो जो गाभारा असतो तो गाभाऱ्याच्या बाहेर आपल्याला यायचं, जिथून आपण प्रदक्षिणा घालतो ना, तर प्रदक्षिणा घालण्यासाठी आपल्याला त्या गाभाऱ्याच्या बाहेर यायचं आहे. किंवा आपण गर्भगृहामध्ये जातो बघा, जिथे मूर्ती वगैरे असते तर तिथे, आणि गर्भगृहाच्या बाहेरच जर दर्शन असेल तर बाहेरूनच दर्शन घ्यायचं, तुमची मनोकामना बोलायची. आणि जसं आपण प्रदक्षिणा घालतो तर प्रदक्षिणा घालायला आपण सुरुवात करतो आणि मंदिराच्या मागे येतो बघा, आपण समोरून देवाच्या समोरून आपण प्रवेशद्वारासमोरून प्रदक्षिणा घालायला सुरू करतो आणि परत बघा अर्ध्यामध्ये आपण मागे जातो आणि परत आपण मागे पण दर्शन घेतो ना त्यांच्या पाठीचं, तर अर्ध्यामध्ये आपण त्यांच्या मागच्या साईडला पाठीच्या भागाला गेलो की तिथे गेल्यानंतर आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचं स्मरण करायचं आणि तिथे परत एकदा तुमची जी काही मनोकामना आहे ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे आणि ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि त्याच्यानंतर मग परत तुमची जी राहिलेली प्रदक्षिणा आहे ती पूर्ण करायची. परत आपण समोरच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर मंदिराच्या समोर यायचं आणि त्या मंदिराच्या चौकटीवर किंवा त्या पायरीवर, मंदिराच्या गर्भगृहामध्ये नाही, आतमध्ये जिथे मूर्ती वगैरे आहे तिथे नाही, जे आपण बाहेरच्या साईडने प्रदक्षिणा घालतो तर प्रदक्षिणा घालताना जी मुख्य प्रवेशद्वाराची मंदिराच्या चौखट असते प्रदक्षिणा घालत्याच्या तिथं, तर त्या चौकटीवर हे जे दाणे आहेत चना डाळीचे, तर हे 21 दाणे तिथे ठेवत ठेवत तुमची जी कोणती मनोकामना आहे ती तुम्हाला परत एकदा बोलायची आहे आणि त्यानंतर सरळ तुम्हाला तुमच्या घरी यायचं आहे. हा उपाय केल्यानंतर कोणाच्या घरी जायचं नाही किंवा मध्यभागी कुठे थांबायचं वगैरे नाही, कोणतं काम वगैरे करण्यासाठी हा उपाय केल्यानंतर डायरेक्ट आपल्याला घरी यायचं आहे. कारण असं म्हटलं जातं, जेव्हा आपण दर्शनाला वगैरे कुठे मंदिरात जातो किंवा कोणता असं मंदिरातला उपाय वगैरे करायचा, जेव्हा आपण येताना कुठे थांबतो किंवा कोणाच्या घरी जातो तर त्याचं जे फळ आहे, पुण्यफळ, ते त्या व्यक्तीला मिळत असतं. त्यामुळे उपाय केल्यानंतर डायरेक्ट आपल्याला आपल्या घरी यायचं आहे आणि हा जो उपाय आहे हा मात्र आपल्याला गुरुवारी करायचा आहे. चणा डाळ वगैरे काही वापस आणायची नाही, काही नाही, तिथे समोर चौकटीवर आपल्याला ठेवायचे आहे. म्हणजे जिथे उंबरठा असतो ना मुख्य प्रवेशद्वाराच्या मंदिराच्या गाभाऱ्यात जाण्यासाठीचा, जिथे तुम्ही प्रदक्षिणा घालता ते त्याच्यासमोर, तर तिथे तुम्हाला ठेवायचं आहे. तर हा अतिशय साधा सोपा दुसरा उपाय आहे. तुम्ही कोणत्याही इच्छेसाठी करू शकता, जसं की तुम्हाला तुमचं घर घ्यायचं आहे किंवा तुम्हाला तुमच्या मुलाचं एखाद्या स्पेसिफिक कॉलेजमध्ये ॲडमिशन व्हावं असं वाटत असेल किंवा मिस्टरांच्या प्रमोशनसाठी, म्हणजे कोणतीही इच्छा, जसं की तुम्ही घरासाठी लोन काढताय, तुमची फाईल अडकली आहे तर माझं ते काम होऊ दे, फाईल पुढे जाऊ दे, किंवा कोणते डॉक्युमेंट्स कुठून येणं आहेत त्याच्यामध्ये अडथळे निर्माण होत आहेत तर ते माझे डॉक्युमेंट्स येऊ दे, म्हणजे कोणत्याही तुमचं जे काम आहे की जे अडलेलं आहे आणि ते पूर्ण होत नाही तर त्याच्यासाठी किंवा कोणती एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा जो दुसरा उपाय आहे तो करू शकता. श्री स्वामी समर्थ.